कुशल प्रशासक, संघटक, न्यायप्रियता, पराक्रमी योद्धा, सामाजिक सुधारणा घडवून आणणाऱ्या प्रजाहितकारी महाराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 31 मे रोजी 300वी जयंती स्थानिक विद्युतनगर अहिल्यादेवी होळकर चौक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थित राहून सर्वांना जयंती दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच यानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य दुचाकी रॅलीला आमदार महोदयांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ करण्यात आलं. यावेळी महिलांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करून परिसर दणाणून सोडला. यावेळी अहिल्या महिला परिषद, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच शाखा अमरावती, रणरागिणी बहुउद्देशीय संस्था, देवा कर्मचारी संघटना, मावळा संघटना, धनगर समाज उन्नती मंडळ आदींचे यांचे पदाधिकारी व सदस्य तसेच धनगर समाज बांधव यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. तर अहिल्यादेवी होळकर यांचे कार्यकर्तृत्व हे समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय.
होळकर यांच्या मंडळाच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या माध्यमातून 2017 पासून आपल्या AMRAVATI शहरामध्ये या ठिकाणी या विद्युत नगरच्या चौकापासून आपण या ठिकाणी सुरुवात करत होतो. परंतु आज या ठिकाणी या चौकाचं नाव आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं ह्या चौकाचं आपण नाव दिलेलं आहे. आणि त्या चौकासोबतच या ठिकाणी आपण अहिल्यादेवी होळकरांचा या ठिकाणी म्युरल सुद्धा या ठिकाणी आपण लावलेला. पुण्यश्लोक अहिल्या मंडळ होळकर यांच्या विनंती आहे की संध्याकाळी 6 वाजता आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्यांचा इतिहास या ठिकाणी येणाऱ्या पिढीला सुद्धा व्हावा हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी आपल्याला सर्व समाजांना घेऊन सर्व समाजवेशक काम करून आणि त्यातून विकास खऱ्या अर्थानं झाला पाहिजे हाच महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी हे विचार घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे.
Bureau report, RCN news.